सोळा. मित्रांनो, आपण आता पाहताय की शंभर मीटरचा इव्हेंट आहे आणि हे डिटेल नंबर एकवीस. तर मी तुम्हाला सांगितलं ज्या चार पाच अकॅडमी आहेत त्याचे सर्व अ, संचालक आज माझ्याबरोबर तीन संचालक इथं आहेत. अ, सर आहेत. सर या की लक्ष अकॅडमीचे संचालकही माझ्याबरोबर आहेत. त्या सरांना बोलवा ना. Sir, Mayur sir या.
Mayur sir,
मग मी सरांना <clears throat> सरांना मी विनंती करतो की सर काय सांगाल आज तुमच्या या मुलांना या डिटेलच्या मार्क्स लगेच समजतायत. शंभर मीटर आता सोळाशे सकाळी पार पडला, आठशे सोळाशे, आता शंभर मीटर इव्हेंट चालू आहे. बघा ह्या मुलाला पंधरा मार्क्स आहेत, अकरा सत्तेचाळीस टाईम आलाय. ह्यातल्या दोन मुलांना बारा मार्क्स आहे, पण त्यांचा टाईम बघा अकरा एक्क्याऐंशी म्हणजे एकतीस मिली सेकंदांनी गेला. याचा अकरा एक्क्याण्णव एक्केचाळीस मिली सेकंदांनी गेला. मुलं खुश आहे. तुम्हाला एक अकॅडमीचे संचालक म्हणून तुमची काय भावना आहे किंवा तुम्हाला काय वाटतं? तुम्ही अगदी कात्रजवरनं अं, जवळपास चाळीस किलोमीटरचं अंतर क- पार करून इथं आलाय, हे ग्राउंड घेतलं, एवढा मोठा खर्च केला आणि ह्या सर्व मुलांना सातशे आठशे मुलांना इथं घेऊन आलाय. आणि ह्या ग्रुप अकॅडमीमध्ये सगळ्यांनी मिळून तुमचा मला वाटतं दुसरा डेमो आहे, तर तुमचं काय तुम्ही सांगाल ह्याविषयी?
अ, नक्कीच सर. अ, बघा, खरं तर ही जी सिस्टीम आहे याचा एकंदरीत फायदा पोलीस भरती करणाऱ्या मुलांना नक्कीच होणार आहे. आणि टायमिंगचा जो कॅल्क्युलेशन आहे तो मुलं आतापर्यंत सेकंद किंवा मायक्रो सेकंदमध्ये काउंट करायचे, पण शंभर मीटरचा खरा टायमिंग हा मिलीमध्ये असतो, ते खरं तर या डेमोनंतर मुलांना कळालेला आहे. तर नक्कीच त्यांना येणाऱ्या आगामी काळात याचा फायदा खूप मोठा होणार आहे. आणि हा जो पवन सरांनी हा जो नियोजन केलेला आहे आणि त्याचा फायदा संपूर्ण महाराष्ट्रातील पोलीस भरती करणाऱ्या मुलांना पवन सरांच्या मार्फत ही जी सिस्टीम राबवली जाते नक्कीच त्यांना होणार आहे.
धन्यवाद सर. खरं तर आपल्यासारखे सगळे संचालक ह्या विचारसरणीचे आहेत म्हणूनच चाळीस पन्नास किलोमीटर तुम्ही दूर आलेत, ह्या डेमोमध्ये सहभाग घेतला आणि मुलं इतकी खुश आहेत की त्यांना हा ॲक्युरेट टायमिंग समजतोय आणि ह्याच्यावरून आता ते पुढचं जजमेंट आखणार आहेत. आणि आजचे जे मार्क्स त्याच्यावरनं कुठेही कोणत्या जिल्ह्याला फॉर्म भरायचं ह्याचंही त्यांना थोडीशी आयडिया येणार आहे. त्याबद्दल काय सांगाल?
मुळात आमचा जो पहिला डेमो झाला अ, सासवड या ठिकाणी सरांच्या मार्फत, त्या डेमोमध्ये झालेल्या चुका मुलांनी ह्यावेळी टाळल्या. त्या डेमोचं मार्कचं कॅल्क्युलेशन, ह्या डेमोचं मार्कचं कॅल्क्युलेशन ग्राउंडच्या ह्या दोन्ही कॅल्क्युलेशन जोरावरती कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरायचा त्या जिल्ह्याच्या मेरिटनुसार मुलांना ते निर्णय घ्यायला सोपा गेला. आणि माझ्या मते अजून एक दोन डेमो होतील, त्या डेमोमध्ये मुलांचा जो काही चुका होतात बारीक बारीक, फिनिशिंग होत नाही आहे किंवा स्टार्टिंग व्यवस्थित होत नाही आहे किंवा मिडल कव्हर होत नाही, त्या चुका त्यांना सुधारता येतील. आणि अशाच प्रकारचे डेमो ऑर्गनाईज केले तर मुलांना अजून ग्रोथ करण्याला संधी भेटते. खरं तर तुमचा आभार की तुम्ही ह्या सगळ्या तुमच्या व्यापारातून संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला मागणी असताना तुम्ही आम्हाला वेळ देताय आणि हे आमच्यासाठी नसून मुलांच्या भवितव्यासाठी आणि मुलांचे जे काही प्रचंड कष्ट घेतात मुलं, त्यांच्या कष्टाला कुठेतरी त्या ठिकाणी कष्टाची चीज व्हावी म्हणून आपण हे सगळा प्रयत्न करतो. त्याबद्दल ध- तुमचं खूप धन्यवाद.
धन्यवाद सर. खरं तर सर आपले आभार मानतायत, परंतु जर संचालक ह्यांनी जर मुलांना योग्य दिशा दाखवली आणि ते जर डेमोला घेऊन आले तरच त्या मुलांना योग्य दिशा मिळू शकते. त्याच्यामुळं संचालकांचं खऱ्या अर्थाने खूप खूप कौतुक आणि मी आभार मानतो, अभिनंदन करतो की योग्य द- दिशा दाखवणारा गुरु हाच आपल्या मुलांचं भवितव्य घडू शकतो.